रस्ता सुरक्षा सप्ताहांतर्गत नळदुर्ग शहरातील बाजारपेठ आणि बसस्थानकाजवळ पथनाट्य सादर करून या माध्यमातून जनजागृतीवर भर देण्यात आला.
अप्पर महासंचालक सुखविंदर, पोलीस अधीक्षक महामार्ग छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र श्रीमती जमादार, विभागाचे पोलीस उपाधीक्षक डिसले, पोलीस निरीक्षक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली नळदुर्गचे पोलीस उपनिरीक्षक सज्जन वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्टवरील नळदुर्ग शहर बाजारपेठ तसंच बस स्थानकाजवळ रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमांसंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरातील पथनाट्यकार आशुतोष नाटकर आणि त्यांच्या पथकातील विद्यार्थ्यांनी या पथनाट्याच्या माध्यमातून वाहतूक सुरक्षा नियम तसंच अपघातानंतर जखमींना मदत करणं आदींबाबत प्रात्यक्षिकं दाखवून अपघातग्रस्तांना जखमींना मदत करण्याबाबत महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला.
भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतोय, हा भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतोय, जर असा अपघात झाला असेल डोळ्यासमोर तर ताबडतोब जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही कळवा. हॉस्पिटलला घेऊन जावा, जेणेकरून तुझा जीव वाचला पाहिजे. बराबर स्वतः.
या पथनाट्याला राष्ट्रीय महामार्ग अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचं विशेष सहकार्य लाभलं. यावेळी वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत सूचना देण्यात येऊन नागरिकांना माहितीपत्रकांचं वाटप करण्यात आलं. पथनाट्याच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियमांविषयी करण्यात आलेला हा उपक्रम प्रभावी ठरला. याचं सर्वांनीच कौतुक करून याची अंमलबजावणी करण्याची ग्वाही या निमित्तानं दिली.